नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, R TECH EDUCATION या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आणि सर्वांना जय महाराष्ट्र. या ठिकाणी आजचा हा व्हिडिओ म्हणजे नि-, वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणी या संदर्भामधला असून सर्व अध्यापक मंडळीचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. या यूट्यूबच्या माध्यमातून नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच ऑनलाईन अर्ज भरणे तसेच नवीन नवीन जे काही शासकीय योजना असतील तर त्या संदर्भामधलं सविस्तर असं अधिकृत माहिती या चॅनलच्या मार-, माध्यमातून देण्यात येत असून आपणा सर्वांकरिता हा समर्पित असा हा यूट्यूब चॅनल या आरटेक चॅनलला जर आपण जर नवीन असाल तर या ठिकाणी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांनासुद्धा आपल्या शेअर करा. आपण आज बघणार आहोत की शिक्षकांची बारा वर्षे पूर्ण झाल्यानंतर किंवा चोवीस वर्षे पूर्ण झाल्यानंतर वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणी या संदर्भामधला आजचा हा व्हिडिओ शासनामध्ये तुम्हाला या ठिकाणी शासनाच्या परिपत्रकाविषयी माहिती दिल्या जाणार असून अधिकृत पोर्टल कुठलं आहे, त्यामध्ये तुम्हाला कुठल्या गोष्टीची अगोदर पूर्तता करायची आहे, त्या ठिकाणी आपल्याला कुठले नियम आहेत, कुठले आपल्याला या ठिकाणी क्रायटेरिया ठरवून दिलेला आहे, या सर्व बाबींची आपल्याला इत्यंभूत आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघायची आहे. चला तर आपण जाऊया की आपल्या या शासनाच्या परिपत्रकामध्ये त्यामध्ये दिलेला आहे बघा. तसेच हा व्हिडिओ जो आहे तर तो सर्वांना नमूद करतो की हा एज्युकेशनल पर्पज असून फक्त हे माहितीस्तव तुम्हाला या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला या अधिकृतपणे मी देत आहे. या संदर्भामधला हे परिपत्रक असून या ठिकाणी तुम्ही बघू शकता की दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचं जे काही पत्र आहे आलेलं महाराष्ट्र शासनाकडून, जे की राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत हे पत्र आलेलं असून या ठिकाणी तुम्ही बघू शकता की विषयाच्या संदर्भातील विषय तुम्ही बघू शकता. या अगोदर विषयामध्ये दिलेला आहे की वर विषय वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ऑनलाईन नाव नोंदणी करण्याबाबत. तर या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी सर्वांना पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आता या लवकरच हे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीनं होणार असून मध्यंतरी बऱ्याचशा चर्चा झाल्या होत्या की ऑफलाईन चालतील की काय किंवा ऑनलाईन होतील की काय, तर या संदर्भामधलं आता अधिकृत असं पत्र आलेलं असून ऑनलाईन नोंदणी करण्याबाबतचं हे पत्र आहे. यामध्ये यांनी आणि अशा अनेकशा अशा बारीक आणि व्यवस्थित अशा सूचना दिलेल्या आहे की जेणेकरून सर्व शिक्षकांनी फॉलो केल्यानंतर, अध्यापकांनी फॉलो केल्यानंतर त्यांच्या या प्रशिक्षणासाठी नक्कीच उपयोग होणार आहे. या ठिकाणी आपण बघूया की जो काही संदर्भ क्रमांक होता वीस जुलै दोन हजार एकवीसचा, तर त्या शा शासन निर्णयानुसार सांगितलेलं होतं की वरिष्ठ वेतन श्रेणी जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा निवड वेतन श्रेणीसाठी जर पात्र होण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला हे प्रशिक्षण पूर्ण करणं अनिवार्य आहे. या अनिवार्य असलेल्या प्रशिक्षणाविषयी आपल्याला आजचा हा व्हिडिओ आपण बघत आहात. या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करण्यात येते की शिक्षक मित्र हो, तुमचं जे सबस्क्रायबर आहे आणि आपलं तुमचं काही कमेंट आहे हेच आमचं बक्षीस असून या ठिकाणी आणखीनही तुम्ही या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. यामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे की बघा की या सदर प्रशिक्षणामध्ये ऑनलाईन नाव नोंदणी करता परिषदेमार्फत पोर्टल विकसित करण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी पोर्टल जे विकसित करण्यात आलेलं आहे तर ते आहे आपल्याला स्पेशल जे काही विद्या विद्या परिषदेचे काय पोर्टल आहे W W W dot ma dot A C dot in या वेबसाईटवर आपल्याला पुढील नोंदणी करणार आहोत. आपण ही नोंदणी करते वेळेस त्याच्या अगोदरच्या ह्या सर्व गोष्टी आपण माहिती करून घेणार आहोत. त्यानंतर तुम्हाला त्या पोर्टलवर जाऊन पण दाखवतो आणि त्यानंतर ज्यावेळेस अधिकृतरित्या ॲक्टिव्ह होईल माहिती भरण्यासाठी तर त्याचासुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला अधिकृतरित्या कसा फॉर्म भरायचा हे पण मी सांगणार आहे. त्याकरिता आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. आणि त्या ठिकाणी आपण आता पुढं बघूया की या ठिकाणी चार गट केलेले आहेत या नाव नोंदणीकरता सदर प्रशिक्षणामध्ये. याच्यामध्ये दिलेला आहे प्राथमिक आहे गट एक, दुसरा गट आहे माध्यमिक, तिसरा गट आहे उच्च माध्यमिक आणि चौथा आहे अध्यापक विद्यालय. आणि तसेच कला आणि शारीरिक शिक्षण जे आहेत, शिक्षक जे आहेत तर त्यांना मान्य मान्यताप्राप्त अनुदानितमध्ये काम करतात ते, तर त्या ठिकाणी या चार गटातील पात्र शिक्षकांना नाव नोंदणी करण्यासाठी पुढील दिलेल्या सूचनानुसार कार्यवाही नोंदणीबाबतचा सर्व तपशील संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी अधिकची माहिती जर बघायची असेल तर नोंदणी त्या संदर्भामधले अधिक संकेतस्थळावरही तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी आपण जर W W W dot ma A C dot in या संकेतस्थळावर प्रशिक्षण या टॅबमध्ये जर गेलं तर वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणी प्रशिक्षण टॅबवर क्लिक करून प्रक्रिया आपल्याला सुरू करायची आहे. त्या संदर्भामधली माहिती भरायची आहे. यामध्ये माहिती भरत असताना या ठिकाणी आपल्याला एक क्रायटेरिया लक्षात घ्यायचा आहे की जर तुम्हाला वरिष्ठ वेतन श्रेणी जर प्राप्त करायची असेल आणि त्याला तुम्ही पात्र आहात की नाही तर त्याच्यासाठी स्पेशल असा एक ठराविक डेट दिलेली आहे फिक्स, ती म्हणजे या येऊ घातलेल्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत सेवेची कंटिन्यूमध्ये बारा वर्षे सेवा पूर्ण झालेली असावी. सेवेमध्ये कुठला खंड नसावा, त्यापेक्षा कमी दिवसही चालणार नाहीत. अधिकचे असतील तर चालतील, पण बारा वर्षे किमान सर्व्हिस सर्व्हिस जी आहे, सेवा जी आहे ती पूर्ण झालेली पाहिजे. त्यानंतरचा आहे की निवड श्रेणीसाठी जर आहे तर तीस एप्रिल रोजीचाच तो क्रायटेरिया आहे येणाऱ्या दोन हजार पंचवीसचा. त्यामध्ये तुम्हाला टोटल विनाखंड तुमचे चोवीस वर्षे अर्हताकारी सेवा तुमची पूर्ण होणे गरजेचे आहे. तर या अगोदर तुम्हाला एक सांग सांगू इच्छितो की जे काय W W W dot ma dot A C dot in जे काय चॅनल आहे यामध्ये प्रशिक्षण टॅब आहे. या ठिकाणी आपण तुम्हाला त्याचा एक लाईव्ह डेमो दाखवतो मी की या ठिकाणी आपण त्या वेबसाईटला कसं जायचं. या ठिकाणी आपण डायरेक्ट या ठिकाणी मी टाईप करून ठेवल्यामुळं मा ए सी डॉट इन या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर या या संदर्भामधला जो काही तुम्हाला जे काही अधिकृत जे काही वेबसाईट आहे तर त्या संदर्भामधलं या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळून जाते. त्याच्या टॅब तिथं दिसतात आणि अधिकृतरित्या तुम्हाला ऑफिशियल लिंकवर डायरेक्ट जाऊन इतरत्र कुठं न जाता आपली माहिती सिक्युअरपणे या ठिकाणी तुम्ही नोंदवू शकता आणि त्या संदर्भामधली तुम्ही माहिती भरू शकता. आता या ठिकाणी आपण बघणार आहोत की या ठिकाणी आपण खाली बघू शकता की प्रशिक्षण नोंदणी या ठिकाणी याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर वरचे तुम्हाला इंटरफेस असा हा वेबसाईटमध्ये ओपन होईल. यामध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला वरच्या जे काही मेन इंटरफेसमधले जे काही टॅब आहेत तर त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की प्रशिक्षण ही टॅब दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही जर वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षणाला माहिती भरण्यासाठी जेव्हा क्लिक कराल तर त्या संदर्भामधला आपण याला क्लिक केल्यानंतर वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण नोंदणी दिनांक हा पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून सुरू होईल ही अशी अधिकृत माहिती या ठिकाणी देत आहे. त्याच्यानंतरच ही टॅब ॲक्टिवेट होणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला माहिती भरता येणार आहे. तर आता आपण बघणार आहोत की आता याच्यामध्ये माहिती कुठली कुठली भरायची, आपल्याला कुठला क्रायटेरिया पूर्ण करणार आहे, कुठले कागदपत्र लागतील आणि त्या ठिकाणी आपल्याला कुठली पूर्वतयारी करून ठेवायची जेणेकरून आपल्याला नोंदणी करण्यास अडचण येणार नाही आणि तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण करण्यामध्ये नक्कीच आमच्या शुभेच्छा असतील. आणि फॉर्म कसा भरायचा हे पण नक्की तुम्हाला लाईव्ह डेमो डेमोच्या माध्यमातून पण दाखवले जाणार आहे. चला तर आपण आता पुन्हा परिपत्रकाकडे जाऊया. या ठिकाणी दिलेलं आहे बघा की प्रशिक्षणाची जी नोंदणी दिनांक आहे तर तो या ठिकाणी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणार आहे आणि त्यानंतर जी शेवट आहे ती आहे पंधरा एप्रिलपासून सुरू होईल आणि पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मात्र संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ही नोंदणी सुरू असणार आहे. यासाठी कोणत्याही प्रकारची नंतर मुदतवाढ दिली जाणार नाही अशा स्पष्ट सूचना या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतरचं तुम्ही पाचव्या क्रमांकाचं बघू शकता, सदरचे प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने असून सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत एकाच कालावधीत घेण्यात येणार आहे. मग या ठिकाणी आपण बघत होतो की आता आपलं प्रशिक्षण ऑनलाईन होणार की ऑफलाईन होणार हे निश्चित नव्हतं. याच्या अगोदरचं जे प्रशिक्षण झालं होतं तर त्या ठिकाणी आपल्याला ते प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीनं पूर्ण करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये बरेचसे शिक्षक सहभागी झाले होते. निवड श्रेणीही त्यांना मिळालेले आहेत, वरिष्ठ जे निव वेतन श्रेणी आहे ती पण त्यांना मिळालेली आहे आणि त्यांनी ऑनलाईनमध्ये प्रशिक्षण हे पूर्ण केलं होतं. तर या ठिकाणी एक नमूद केलेलं आहे स्पष्टमध्ये की हे सदर प्रशिक्षण जे आहे तर हे ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. तर हे एक आपण लक्षात असू द्यावं. यामध्ये सहाव्या प्र क्रमांकाचा जो मुद्दा आहे तो एक महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये गट ठरवून दिलेले चार गट याच्या अगोदरच मी तुम्हाला वाचून पण दाखवलेले आहे. त्यामध्ये प्राथमिक गटामध्ये पहिली ते चौथी, पहिली ते पाचवी, पहिली ते सातवी, पहिली ते आठवी आणि सहावी ते आठवी असा हा प्राथमिकचा गट आहे. यामध्ये तुम्ही ज्या काही शाळेमध्ये शिकवत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला मान्यताप्राप्त शाळेमध्ये तर त्या ठिकाणी तुम्हाला तिथे तुमचा वर्ग या ठिकाणी स्पष्ट तुम्हाला दिसत आहे की तुम्ही कुठल्या क्रायटेरियात मोडत आहात. त्यानंतर दुसरा गट आहे माध्यमिक गट, नव माध्यमिक गट जो की नववी आणि दहावीसाठी आहे. उच्च माध्यमिक गट अकरावी बारावीसाठी आहे. अध्यापक विद्यालय गट हा गट क्रमांक चार आहे. परंतु या ठिकाणी ग्रीनमध्ये एक दिलेलं आहे, मी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला दाखवतो की मान्यताप्राप्त कला आणि शारीरिक शिक्षक जे आहेत जे की माध्यमिक आणि उच्च माध्यमिक गटातील आहेत ते संबंधित पर्याय निवडून प्रशिक्षण नोंदणी करावी. तर यांनी कुठली प्र कुठली नोंदणी करावी तर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक गटातील तुम्ही कुठल्या गटामध्ये मोडता त्या पद्ध पद्धतीच्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक गटामध्ये तुम्हाला तो पर्याय निवडून नोंदणी करायची आहे. यामध्ये नोंदणी करण्यापूर्वी सोबत देण्यात आलेल्या एस ओ पी जी काही स्टँडर्ड ऑफ प्रोसिजर असते तर त्या अधिकृत माझी काही गोष्ट असते त्या माहिती तुम्ही ती करून त्याच पद्धतीची पूर्तता केल्यानंतरच, तसेच प्रशिक्षण व्हिडिओचं जे काही अवलोकन आहे तर प्रशिक्षणाचा व्हिडिओसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे, त्याचं अवलोकन करूनच नंतर तुम्हाला नोंदणी करायची आहे. आणि या नोंदणी कशी करायची हे पण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला लाईव्हमध्ये भरून दाखवणार आहे. त्यामध्ये या ठिकाणी दुसरी गोष्ट आहे, पुढचा पा आठवा क्रमांकाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे प्रशिक्षणार्थींनी नोंदणी करण्याआधी आपली माहिती जी आहे तर ती शालार्थ किंवा सेवार्थ किंवा बी एम सीच्या पोर्टलवर अचूक आहे की नाही हे एकदा खात्री करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आज तुमची माहिती जर अद्ययावत केली तरच तुम्ही या ठिकाणी नोंदणी करण्यासाठी पात्र होणार आहे. त्यामध्ये नोंदणीमध्ये जर तुमची कुठली जर त्रुटी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या नोंदणी करण्यासाठी अडचण येणार आहेत. त्याकरिता आपली अधिकृत प्रोफाईल जी आहे शालार्थ सेवार्थ किंवा बी एम सीमधली तर त्या ठिकाणी त्या पोर्टलमध्ये तुम्ही या पद्धतीचे काय आहे की नाही ते एकदा बघून घ्या. पाठीमागं ज्याच्या संदर्भामधले स्पष्ट सूचना दिलेल्या त्या आलेल्या होत्या की हे प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी या तुम्हाला या गोष्टी करणं गरजेचं आहे. तुम्ही त्या केलेल्या असाल असो नसलही केल्या आणखीन तर त्या ठिकाणी तुम्हाला स्वतःचं नाव देवनागरी लिपीमधलं तुमचं मराठीमधील नाव योग्य आहे की नाही ते एकदा तपासून बघा. ऑटो डिफॉल्ट टायपिंगमध्ये काय होऊन जातं की मराठी नाव वेगळं दिसतं आणि इंग्लिशची स्पेलिंग आपल्याला ॲक्युरेट वाटते, परंतु मराठीमध्ये प्रशिक्षणात जे प्रमाणपत्र आहे त्यामध्ये त्या तुमचं नाव येणार असल्यामुळे त्या ठिकाणी तुमचं नो नाव हे व्यवस्थित आणि स्पष्ट असलं पाहिजे. त्याच्यानंतर लिंग, स्त्री पुरुष जे काही लिंग आहे तर त्या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे अधिकृतरित्या त्या ठिकाणी तुमचं टॅबमध्ये ॲक्टिव्ह क्वा ॲक्टिव्ह आणि ॲक्युरेसी किती आहे तर ॲक्युरेट आहे की नाही हे तुम्ही बघितलं पाहिजे. त्यानंतर आहे जन्मदिनांक तुमचा, त्यानंतर पदनाम, त्यानंतर आहे त्यानंतर आपण बघितलं की नाव, लिंग, जन्मदिनांक, पदनाम, तुमचं पदनाम जे आहे ज्या पदावर कार्यरत आहे त्या ठिकाणी, त्यानंतर तुमच्या शाळेचा युडायस क्रमांक. आता या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे की बऱ्याच शिक्षकांचा एक एखादा प्रश्न असाही पडू शकतो की सर आता बदल्या होणार आहेत आणि बदल्या झाल्यानंतर मग आपला युडायस नंबर बदलेल आणि मग त्या ठिकाणी जर युडायस नंबर जर बदलला तर मग आम्ही या ठिकाणी चुकीची माहिती दाखवली असं होईल. त्या ठिकाणी या काळजी करण्याचं कारण नाही आहे. तुम्ही सध्या कार्यरत ज्या शाळेमध्ये आहे त्याच का बदल्या ह्या मेच्या महिन्यामध्ये होणार असल्यामुळे प्रशिक्षणाची नोंद अगोदरचीच असल्यामुळे त्यासाठी कुठलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. आम्ही सुद्धा त्याच पद्धतीचं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. आम्हालाही अशी अडचण आली होती, परंतु त्या संदर्भामधलं जे काही युडायस नंबर आहे तो सध्या कार्यरत शाळेचाच तुम्हाला टाकायचा आहे. नंतर बदलण्याचं तुम्हाला कुठली आवश्यकता नाही आहे किंवा कुठलीही अडचण तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर जिल्हा, तालुका, तुमची जिल्हा बदली जरी झाली तरी त्या ठिकाणी तुम्हाला सध्या जी प्रोफाईल तुम्ही अपडेट करणार आहात त्याच पद्धतीनं तुम्हाला ते प्रशिक्षण पूर्ण करायचं आहे. त्याच्याबद्दल कुठलीही काळजी नसावी. शाळा व्यवस्थापन प्रकार तुमचा व्यवस्थित आहे की नाही त्या नोंदणीमधला तो बघून घ्या. नियुक्ती दिनांक तुमची, शाळेचं नाव, मुख्याध्यापकाचं नाव, मुख्याध्यापकाचा संपर्क क्रमांक, त्यानंतर व्यावसायिक तुमची अर्हता जी आहे, सेवा कालावधीमध्ये तुमची सेवा चालू असताना तुम्ही व्यावसायिक अर्हता वाढवली असल्यास त्या संदर्भामधलं सर्व काही डिटेल तुमचं त्याच्यामध्ये अपडेट झालेलं पाहिजे. कारण की काही असतं की सुरुवातीला अनट्रेन टीचर असतात, ते ट्रेन होतात, त्या संदर्भामधला जो काही व्यावसायिक अर्हता आहे ती जर पूर्ण केली असेल, वाढवली असेल, त्याच्यानंतर बी एड असेल, डी एड असेल किंवा कुठली जर अधिकची अधिक काही माहिती म्हणजे प-, काही, अ, प्रशिक्षण तुम्ही पूर्ण केलेलं असेल, म्हणजे शिक्षण घेतलेले असेल, डिग्री घेतलेली असेल तर त्या संदर्भामधली अर्हता आहे. शैक्षणिक अर्हता, सेवा कालावधी शैक्षणिक अर्हता वा-, वाढवली असल्यास. त्यानंतर आता व्यावसायिक अर्हता जे डी एड बी एडचं आहे त्या संदर्भामधलं, एम एड असतील काय असतील तर. त्यानंतर शैक्षणिक अर्हता तुमची जी काही वाढवलेली असेल तुम्ही त्या संदर्भामध्ये. त्यानंतर मोबाईल क्रमांक तुमचा ॲक्युरेट असू द्या, जेणेकरून तुमचा त्या सिस्टीममध्ये कुठला मोबाईल नंबर आहे त्याच मोबाईल नंबरवर ओ टी पी येत असतो, त्याच्यामुळे ते एक काळजीपूर्वक बघून घ्या. त्यानंतर तुमचा ईमेल I D, तुम्ही जर एक, एक सर्वांना विनंती आहे की एक, एकच ईमेल I D कंटिन्यूमध्ये वापरा, जेणेकरून सर्व काही गोष्टी तुम्हाला त्या एकमेकाशी कनेक्टेड आणि लिंक असल्यामुळे एकच ईमेल I डीचा वापर करत चला, जेणेकरून तुम्हाला, आ, भविष्यामध्ये कुठल्या अडचणी उद्भवणार नाही. त्यामध्ये दुसरा, या, त्यानंतर दहावा जो मुद्दा आहे तर तो आहे या ठिकाणी जे काही प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करतेवेळी संबंधितांनी आपले अचूक शालार्थ सेवार्थ B M C I D, email I D आणि मोबाईल क्रमांक हे आवर्जून व्यवस्थित आणि ॲक्युरेट टाका, जेणेकरून तुम्हाला त्या प्रशिक्षण घेतेवेळेस तुम्हाला कुठली अडचण येणार नाही आणि त्या संदर्भामधला तुम्हाला, आ, या ठिकाणी तुम्ही पूर्तता करत असताना कुठली अडचण तुम्हाला येणार नाही. त्यानंतर आता हे दहावा मुद्दा तुम्ही बघू शकता की प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करतेवेळेस आपला जो I D आहे तो, तो क्लिअर असावा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी. त्यानंतर अकराव्या क्रमांकाचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे आपण नोंदणी करत असताना आपला नोंदवलेला जो काही ईमेल I D असेल, शालार्थ सेवार्थ I D असेल, बी एम सी I D असेल तर, तर त्या आ, ये, जे काही तो काही I D आहे नोंदणी करत असतानाचा, तर या पोर्टलवर जी काही नोंदणी केलेली आहे तुम्ही तुमच्या ईमेलची किंवा जीमेलची, तर त्याच ईमेलवर आणि त्याच, अ, म-, जीमेल खात्यामध्ये तुम्हाला ते ओ टी पी येणार आहे. त्यामुळे ते काळजीपूर्वक जीमेल I D व्यवस्थित टाका. ईमेल I D जो काही वापरत असाल तो याहू असेल किंवा जीमेल असेल कुठलाही. त्यानंतर ओ टी पी पूर्ण केलेल्या दिलेल्या प्रणालीवर नोंदून नोंदणी पूर्ण करावी. आपल्या ज्या काही प-, नोंदवलेला जे काही मोबाईल क्रमांक आहे त्या मोबाईल नंबरवर सुद्धा ओ टी पी आहे, त्याचीसुद्धा नोंदणी पूर्ण करावी. तर मोबाईल नंबर ॲक्युरेट करून घ्यावा, करेक्ट करून घ्यावा. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल आणि म-, ईमेल I D याचं व्हेरिफिकेशन होणे गरजेचं असून त्या संदर्भामधलं त्याचं तुम्हाला ऑनलाईन किंवा तुम्ही फॉर्म भरते वेळेस त्याला तुम्हाला दोन्ही गोष्टीला व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुमचा फॉर्म पुढे, अ, कंप्लीट होणार आहे. त्यानंतर दुसरं गोष्ट आहे की पदनी पद नोंदणी प्रक्रिया अंतिम करण्यापूर्वी आपण भरलेल्या अर्जाची पडताळणी स्वतः करावी, काळजीपूर्वक पुन्हा एकदा बघून घ्यावं, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठला प्रकार राहिलेला आहे का, आपण निवडलेला जो काही प्रशिक्षण गट आहे प्राथमिकच आहे का, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय, प्रशिक्षण प्रकार वरिष्ठ आहे की निवड श्रेणी आहे, या संदर्भामधला पूर्ण जबाबदार तुम्ही असणार आहे. एकदा फॉर्म भरल्यानंतर त्याला कुठलीही दुरुस्तीची तुम्हाला चान्स नसणार, त्याच्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक ती नोंद अंतिम करायची आहे. त्यानंतर प्रस्तुत प्रशिक्षणासाठी आवश्यक शासन सूचना, निर्णय सूचना आणि मार्गदर्शन संदर्भ साहित्य, व्हिडिओ सर्व काही माहिती तुम्हाला W W W dot ma dot A C dot in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसेच प्रशिक्षणाची निगडीत अद्ययावत सूचना वेळोवेळी संकेतस्थळावर तुम्हाला मिळणार आहे. या ठिकाणी पुढचं एक आहे या ठिकाणी की ज्या ठिकाणी या प्रशिक्षणासाठी संबंधित जिल्ह्याचं जे काही प्राचार्य आहेत डाएटचे आपल्या अधिव्याख्याता जे आहेत शिक्षण जिल्हा व शिक्षण प्रशिक्षण संस्था हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असणार आहे. आणि त्याचबरोबर जर मुंबई शहर किंवा उपनगरामध्ये उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई हे जिल्ह्यासाठी त्या ठिकाणी प्रमुख अधिकारी असणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला या प्रशिक्षणाचं जे काही प्रशिक्षण पूर्ण करायचं आहे यासाठी तुम्हाला दोन हजार रुपये फीस असणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ती फीस भरूनच तुम्हाला ते प्रशिक्षण पूर्ण करता येणार आहे. यासाठी internet bank, credit card, debit card, U P I पेमेंटच्या माध्यमातून प्रशिक्षण शुल्क तुम्ही भरू शकता. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ते भरणे आवश्यक आहे. त्यानंतर सतरावी गो जो मुद्दा आहे तो आहे म्हणजे एकदा भरण्यात आलेले शुल्क कुठल्याही परिस्थितीमध्ये परत केले जाणार नाही. त्या प त्या याबाबत शुल् शुल्काच्या बाबतीत कुठलाही पत्रव्यवहार करू नये. त्यानंतर तुमची काळजीपूर्वक माहिती भरावी. प्रशिक्षण शुल्क व्यतिरिक्त सेवा शुल्क बँकेच्या गाईडलाईननुसार प्रशिक्षणाला लागू राहील, जेणेकरून ज्याला आपण जे काही म्हणजे काही चार्ज आहे बँकेकडून त्या प्रशिक्षणामधला किंवा टॅक्स आहे तर तो अधिकृतरित्या तुम्हाला त्याच इन्क्लूड नाही आहे, त्याच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी लागू शकतो. त्या ठिकाणची ही सूचना आहे बँकेच्या नियमानुसार तुम्हाला जी काय असेल ती लागू होईल दोन हजाराच्या नंतर. त्यानंतर आहे ज्या कालावधीतील प्रशिक्षण शुल्क जन्म केलेले आहे, ज्या तुम्ही प्रशिक्षणासाठी नोंदणी करा शुल्क भरत आहात त्याच प्रशिक्षणाच्या लिमिटमध्ये त्या मर्यादेतल्या कालावधीमध्येच जी काही कालावधी दिलेला आहे त्याच मर्यादेमध्येच तुम्हाला ते शुल्क कामी येणार असून त्याच्यामध्ये जर पूर्तता न झाल्यास तुम्हाला ती फीस परतही भेटणार नाही आणि पुढील प्रशिक्षण पूर्ण न झाल्यास ती परत भेटणार नाही आणि त्या ठिकाणी त्याच ठिकाणी ती संपून जाईल. त्याच्यानंतर पुन्हा त्याच पद्धतीनं नवीन पद्धतीने तुम्हाला त्या गोष्टी कराव्या लागणार आहे. त्यानंतर प्रशिक्षण नाव नोंदणी जी आहे ती यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर नाव नोंदणीची ऑनलाईन रिसिप्ट पावतीची पी डी एफ आपण जतन करून ठेवायची आहे. नमूद केल्याप्रमाणे प्रशिक्षण गट नोंदणी क्रमांक तपशील असणार आहे. सर्व माहिती प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी आवश्यक असून सदर पावती आपल्या नोंदणी केलेल्या ईमेलद्वारे देखील तुम्हाला ती येणार आहे. नोंदणी अर्ज भरताना काही अडचण उद्भवल्यास रजिस्टर्ड ईमेल I डीवरून तुम्ही जी काही grade training at the rate ma dot A C dot in या ईमेल I डीवर तुम्ही त्या ठिकाणी मेलच्या माध्यमातून संपर्क करू शकता. त्यानंतर आहे की नोंदणी केलेल्या शिक्षकांचे गटनिहाय प्रशिक्षणाचे नियोजन ऑफलाईन पद्धतीने जो काही प्रशिक्षण आयोजनाचा कालावधी आहे प्राचार्य जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था सर्व शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने पत्राद्वारे स्वतंत्ररित्या कळविण्यात येईल तुम्हाला, कारण हे प्रशिक्षण ऑफलाईन होणार असल्यामुळे जिल्ह्याच्या ठिकाणी हे प्रशिक्षण होऊ शकतं आणि होणार असून या ठिकाणी त्या संदर्भामधलं तुम्हाला अधिकृत पत्र या ठिकाणी तुम्हाला त्या संबंधित जे काही जिल्हा व शिक्षण प्रशिक्षण संस्था असतील, शिक्षण अधिकारी असतील तर यांच्या संयुक्त स्वाक्षरीने तुम्हाला ते स्वतंत्र पत्र मिळून जाईल. त्या ठिकाणी अधिक माहितीसाठी वेळोवेळी तुम्ही त्या अधिकृत वेबसाईटचा वापर करा. त्यानंतर आहे त्यानंतरचं तुम्ही बघू शकता की प्रशिक्षण जे आहे तर प्रशिक्षण वर्ग मराठी माध्यमातूनच होईल, त्यामुळे वाचन साहित्य मराठी व्यतिरिक्त इंग्रजी उद्यमातून माध्यमातून उपलब्ध असेल याची नोंद घेण्यासाठीची सुविधा नाव नोंदणी प्रक्रियेच्या पोर्टलवर देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं की प्रशिक्षण वर्ग मराठी माध्यमातून होणार आहे, पण तथापि तुम्हाला जे काही वाचन साहित्य आहे त्याच्या संदर्भामधलं अधिकृतरित्या जी काही या ठिकाणी सूचना दिलेली आहे तर ते तुमच्या इतर जे काही माध्यम असतील तर इंग्रजी माध्यम असतील, उर्दू माध्यम, त्यामध्ये या वाचन साहित्य जे काही training चं पूर्ण करण्यासाठीचं आहे तर ते तुम्हाला तुमच्या म्हणजे जे काही तुमची जी काही ठराविक म्हणजे भाषेमध्ये माध्यम माध्यम जे आहे त्या माध्यमाचं तुम्हाला ते साहित्य उपलब्ध होणार आहे आणि त्या ठिकाणी तशी नोंद प्रक्रियेच्या पोर्टलवर देण्यात आलेली पण आहे. उपरोक्त सूचना चारही गटातील शिक्षक संवर्गातील संबंधितांना आपल्या स्तरावरून निदर्शनास आणून द्यावे. सदर प्रशिक्षण पात्र शिक्षकांना नाव नोंदणी करण्यास अवगत करण्यात यावे आणि अधिकच्या समन्वयासाठी खालील तुम्ही या ठिकाणी जे काही अधिकृतरित्या कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे तर या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी या दिलेल्या सूचनाच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही योग्य असं तुमचा प्रश्न असेल तरच या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता. आणि अशा हा स्वरूपाचा व्हिडिओ शिक्षक बांधवांनो, आणखीनही तुम्ही या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल नक्कीच करा. तुमचा आशीर्वाद नक्की पाठीशी असू द्या. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी या जे काही चॅनलमधून जे काही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जी काही माहिती घेतली कशी वाटली नक्कीच आम्हाला एक छोटे जसं एक कमेंट करून सुचवा आणि काही या अधिक अधिक अधिकच्या काही तुमच्या सूचना असतील तर नक्की त्याचंसुद्धा स्वागत असेल. तर या ठिकाणी व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.